आमच्या वहिनी सौ सुरेखा दीपक खैरनार यांचं अल्पशा आजाराने निधन झालं. त्यांचा अंत्यविधी आम्ही नामपूर स्मशानभूमीत केला गेला. तर त्यानंतर आम्ही दुसऱ्या दिवशी रक्षा विसर्जनासाठी येथे आलो, तर सदर मृत व्यक्तीचे पूर्ण राख ही गायब होती. तर चोरट्यांनी सोनं काढण्याच्या उद्देशाने ही पूर्ण राख भरून नेली. नामपूर येथे मेलेला माणूससुद्धा सुरक्षित नाही असा प्रश्न आम्हाला पडलेला आहे. आपण सर्वांनी स्मशानातील सोनं ही कहाणी आपल्याला माहिती आहे, तर याची प्रचिती आम्हाला आज आली आहे. मृत व्यक्तीच्या जेव्हा ती दिवंगत होते, सौभाग्यवती जाते, तर तिच्यासोबत काही सोनं बेले हे ठेवलं जातं. दुसऱ्या दिवशी ते मिळावं, सौभाग्याचं लेणं असतं, ही आपल्या धार्मिक परंपरा आहे. तर त्यानुसार आम्ही स्मशानात गेलो, परंतु राखच शिल्लक नाही. स्मशानातील सोनं हे चोरट्यांनी काढण्याच्या उद्देशाने पूर्ण राखच नेली. तर मग ते याला जबाबदार कोण? नातेवाईक जी व्यक्ती मृत होते त्याच्या दुःखात ही बुडालेली राहते. ते दुःख बघायचं की हा किळसवाना प्रकार, हा आपल्या धार्मिक ज्या विधी आहेत त्याला खंडता देणारा हा प्रकार आहे. तर याला जबाबदार कोण आहे? याला पोलीस प्रशासन यांनी दखल घ्यावी. तसेच काही नातेवाईकांच्या, बऱ्याच नातेवाईकांच्या बाबतीत असं घडलेलं आहे. नामपूर येथे अंत्यविधी झाला तर सोनं काढण्याच्या उद्देशाने पूर्ण राख भरून नेली, अशा अनेक नातेवाईकांच्या बाबतीत घडलेलं आहे. आणि त्यांनी नामपूर पोलीस प्रशासनाला, ग्रामपंचायतीला वेळोवेळी निवेदन दिले आहेत, सूचना केल्या आहेत, परंतु याची कोणी दखल घेत नाही. तर ही गंभीर बाब आहे. तर लवकरात लवकर सदर चोरट्यांना त्यांच्या मुसक्या आवळाव्या, त्यांच्यावर कारवाई व्हावी, जेणेकरून पुढे अशी घटना होणार नाही याची प्रशासनाने दखल घ्यावी.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.